नमस्कार मित्रांनो, Gk Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण आज मराठी व्याकरण या विषयावर एक हजार प्रश्नाची सिरीज सुरू केली आहे. ही सिरीज येणाऱ्या पोलीस भरती, पोलीस पाटील भरती तसेच सरळ सेवा, एम पी सी इत्यादी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. यामध्ये एक हजार प्रश्नांचा सराव घेतला जाणार आहे. मराठी व्याकरण या विषयावरील नाम टॉपिकमधील तीस प्रश्न हे पाहणार आहोत. तर नामाबद्दल सुरुवात करू. नाम म्हणजे प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंचा, व्यक्तीच्या किंवा गुणाच्या नावाला नाम असे म्हणतात. तर नामाचे मुख्य तीन प्रकार पडतात. त्यामध्ये सामान्य म्हणजेच जातीवाचक नाम, विशेष म्हणजेच व्यक्तिवाचक आणि भाववाचक नाम हे गुणवाचक. प्रश्न पहिला, नाम हा शब्दाच्या जातीमधील कोणता प्रकार आहे? तर विकारी म्हणजेच विकारी म्हणजे लिंग वचन विभक्तीमुळे बदलणारे नाम म्हणजे विकारी व न बदलणारे नाम म्हणजेच अविकारी. तर प्रश्न दुसरा, मुलगा हे कोणते नाम आहे? तर मुलगा हे सामान्य नाम आहे, कारण ते संपूर्ण जातीचा बोध करून देते. जर एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे बोध करून देत असेल तर ते विशेष नाम होते. प्रश्न तिसरा, सह्याद्री हे कोणते नाम आहे? तर उत्तर विशेष नाम. सह्याद्री हे विशेष नाम आहे, कारण विशिष्ट पर्वताचे नाव आहे, त्यामुळे विशेष नाम आहे. प्रश्न चौथा, वात्सल्य या नामाचा प्रकार ओळखा. तर वात्सल्य हे भाववाचक नामाचा प्रकार आहे. तसेच हे डोळ्यांनी दिसत नाही, फक्त अनुभवता येते. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी पदार्थवाचक नाम कोणते? तर उत्तर आहे साखर, कारण पर्वत हे सामान्य नाम आहे, हुशारी हे विशेष नाम आहे. जे घटक लिटर, मीटर किंवा किलोमीटरमध्ये मोजले जातात त्यांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. तर प्रश्न सहावा, कळप हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर कळप हे सामूहिक नाम आहे, जे की सामान्य नामाचा उपक्र उपप्रकारामध्ये येते. प्रश्न सातवा, ज्या नामांना लिंग वचनाने प्रत्यय लागत नाहीत आणि जी डोळ्यांनी पाहता येत नाहीत त्यांना काय म्हणतात? तर उत्तर आहे भाववाचक नामे. प्रश्न आठवा, पाणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर पाणी हे पदार्थवाचक नाम आहे. प्रश्न नववा, आमचा मुलगा म्हणजे अगदी अभिमन्यू आहे या वाक्यात अभिमन्यू हे कोणते नाम आहे? तर उत्तर आहे सामान्य नाम.
तर जेव्हा विशेष नामाचा वापर उपमेयासाठी केला जातो तेव्हा सामान्य नाम होते. प्रश्न दहावा, श्रीमंत या शब्दापासून भाववाचक नाम तयार करा. तर उत्तर होते श्रीमंती. प्रश्न अकरावा, नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? उत्तर आहे सर्वनाम. प्रश्न बारावा, नदी हे सामान्य नाम आहे तर चंद्रभागा हे काय आहे? तर उत्तर आहे विशेष नाम. प्रश्न क्रमांक तेरा, धैर्य या नामाचा प्रकार कोणता? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक चौदा, पुढीलपैकी कोणते विशेष नाम नाही? तर उत्तर आहे शहर. प्रश्न क्रमांक पंधरा, लष्कर हे कोणते नाम आहे? उत्तर आहे समूहवाचक नाम. प्रश्न क्रमांक सोळा, गोड या विशेषणाचे भाववाचक नाम काय होईल? उत्तर आहे गोडवा किंवा गोडी. प्रश्न क्रमांक सतरा, विशेष नामे ही नेहमी कोणत्या वचनात असतात? उत्तर आहे एक वचनात. प्रश्न क्रमांक अठरा, शहाणपणा हे कोणत्या नामाचा प्रकार आहे? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक एकोणीस, सोने हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? उत्तर पदार्थवाचक नाम. प्रश्न क्रमांक वीस, माणुसकी हे नामाचा कोणता प्रकार आहे? उत्तर भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक एकवीस, समुद्रात अनेक शहाजहान होऊन गेले, यातील शहाजहानचा प्रकार ओळखा. तर उत्तर आहे सामान्य नाम. प्रश्न क्रमांक बावीस, फूल हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर उत्तर आहे सामान्य नाम. प्रश्न क्रमांक तेवीस, सातपुडा हे काय आहे? उत्तर आहे विशेष नाम. प्रश्न क्रमांक चोवीस, भाववाचक नामांना दुसरे नाव काय? उत्तर आहे धर्मवाचक नाम. प्रश्न क्रमांक पंचवीस, सुंदर या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल? उत्तर आहे सौंदर्य. प्रश्न क्रमांक सव्वीस, स्वराज्य हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? उत्तर आहे भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दूध हे पदार्थवाचक नाम असून त्याचा समावेश कोणत्या मुख्य प्रकारात होतो? उत्तर आहे सामान्य नाम. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आमची बेबी आता मोठी झाली, यातील बेबी हे कोणते नाम आहे? उत्तर आहे विशेष नाम. तर प्रश्न क्रमांक एकोणतीस, नम्रता या शब्दाचे दोन अर्थ असल्यास तो कोणत्या प्रकारात येईल? उत्तर आहे मुलीचे नाव असलेल्या विशेष नाम आणि गुणाचे नाव असलेल्यास भाववाचक नामात येईल. प्रश्न क्रमांक तीस, कवित्व या नामाचा प्रकार सांगा. उत्तर आहे भाववाचक नाम.